सध्या माजी मंत्री प्राजक्त तनपुरे हे लवकरच अजितदादांच्या पक्षात प्रवेश करणार असल्याच्या चर्चा होत आहेत. कारण अरुण तनपुरे यांनी राहुरीमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या शेतकरी निवासाचा आणि उपहारगृहाच्या इमारतीच्या निमित्तानं कार्यकर्ता मेळावा घेतला होता आणि याच मेळाव्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी राहुरीमध्ये हजेरी लावली होती. याच दरम्यान कार्यकर्ता मेळावा झाल्यानंतर अजितदादांनी माजी खासदार प्रसाद तनपुरे यांच्या निवासस्थानी भेट दिली. तनपुरे कुटुंबियांच्या घरी अजित पवारांनी स्नेहभोजन सुद्धा केलं आणि त्यानंतर माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या कुटुंबाशी अजित पवार यांनी तब्बल अर्धा तास गोपनीय चर्चा केल्याचं समोर येत आहे. यामुळे अहिल्यानगरमधील राजकारण बदलाचे संकेत असल्याची जोरदार चर्चा होतीये. तर याच दरम्यान अजित पवार हे तनपुरे यांच्या वाड्यावर गेल्यावर सभापती अरुण तनपुरे, हर्ष तनपुरे आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि अजित पवार यांच्यासोबतचा पक्षप्रवेशाचा फोटो भिंतीवर दिसला आणि तेव्हाच फोटोकडे बघून अजित पवारांनी सुनील तटकरे यांच्या जागेवर प्राजक्तचा फोटो असता असं म्हटलं. यामुळे अजितदादांनी प्राजक्त तनपुरे यांना कुठेतरी अप्रत्यक्षपणे आमच्या पक्षात या असं म्हटल्याचं बोललं जात आहे. तर या सगळ्या चर्चांवर तनपुरे यांनी म्हटलं की उपमुख्यमंत्री अजित पवार हे माझ्या काकांच्या घरी जेवायला आले होते आणि आमचं घर आणि काकांचं घर हे शेजारी असल्यानं मी एका कौटुंबिक दृष्टीनं त्यांच्याकडे गेलो. तर उपमुख्यमंत्र्यांना आमच्या घरी चहा पाण्याला बोलावलं. बंद दाराआड काय चर्चा झाली यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी कौटुंबिक चर्चा पलीकडे कोणतीही चर्चा झाली नसल्याचं तनपुरे यांनी स्पष्ट म्हटलं. तर मामा जयंत पाटील अजून निर्णय घेत नाहीयेत, त्यामुळे तुम्ही निर्णय घेत नाहीयेत का? मामा जयंत पाटील हे भाजपमध्ये जात आहेत अशी चर्चा आहे. या प्रश्नांवर हे मला तुमच्याकडूनच समजतंय, मला माहिती नाही असं सांगून मंत्री तनपुरे यांनी उत्तराला टाळाटाळ केली आहे. तर अहिल्यानगर जिल्ह्याचं मंत्रिपद देणार असल्याबद्दल उपमुख्यमंत्री पवार यांच्याशी काही चर्चा झाली का या प्रश्नावर त्यांनी कौटुंबिक चर्चा झाली, इतर चर्चा झाली नाही अशी प्रतिक्रिया ठामपणे दिली आहे. तर हा व्हिडिओ बघून तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.